ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शाळेत स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा करून गेलेली 14 वर्षाची मुलगी घरीच आली नव्हती. यामुळे तिच्या आईवडिलांनी फौजदारवाडी पोलीस स्टेशन गाठत लगेच तक्रार दिली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता आरोपी तरुणाचा शोध घेत 24 तासात पीडितेला आरोपीच्या तावडीतून कराड येथून परत आणले. या प्रकरणी सिद्धराम नागप्पा बुक्का, वय 19, राहणार कुंभारे याला पोलिसांनी अटक केली आहे. पीडित 14 वर्षाची मुलगी ही शुक्रवारी सकाळी 6 वाजता स्वातंत्र्यदिनी गेली, पण दुपारपर्यंत घरीच आली नाही. याची माहिती पोलिसांना कळताच पोलिसांनी लगेचच आरोपीचा शोध सुरू केला. तेव्हा एका तरुणाने तिचे अपहरण केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी लगेच तांत्रिक मदतीने आरोपींना सातारामधील कराड येथून ताब्यात घेत पीडितेला त्याच्या तावडीतून सोडवले. ही कामगिरी फौजदारवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश बावणे, पोलीस नाईक अयाज बागलकोटे, अमोल खरटमल, सूरज सोनवलकर, अमोल पवार यांनी केली.